आपल्या करता जगून या लहान लहान मुलांना कल्पना आहे, या लहान लहान लेकरांना कल्पना आहे. शिवाजी महाराजाच्या जन्माची तारीख सांग बर बाबू तू.
आमचे व्हिडिओ अधिकाधिक बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईबर करा आणि
मुलीनं बोला किंवा मुलानं, शिवाजी महाराजाच्या जन्माची तारीख सांगा.
बोलत जा मुलं
व्हिडिओला शेअर करा.
बोल रे.
मुली बोला
धन्यवाद.
मुलीनं बोला किंवा मुलानं बोला, चटकन उभी राह, बोल ना.
लवकर.
अरे एखाद्यानं तर बोल.
माहीत असलं बोला ना.
क्या किया. हा राय उभा उभा राय, ये इकडे.
आमचे व्हिडिओ अधिकाधिक बघण्यासाठी चॅनलला सबस्क्रिप्शन करा आणि व्हिडिओला
मला आनंद ये ना बेटा, मला
ये समोर ये.
शेअर करा.
आनंद वाटते.
धन्यवाद.
बोलले म्हणजे आनंद वाटते.
रोशन माईक दिला का नाही ना?
हा त्याला सांग बर दादा, याला चालू करा. हा, शिवाजी महाराजाच्या जन्माची तारीख कोणती?
एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस.
एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस. बरोबर बोलला. तुझ्या पप्पाची जन्मतारीख सांग.
हा माहीत आहे.
नाही सांगू नाही शकत. का असं झालं रे? ज्या बापानं जन्म दिला, कपडे घेतले, जेव्हा खायची व्यवस्था केली, त्याच्याच बाप बापाची पप्पाची जन्मतारीख मालूम नाही. मग शिवाजी महाराज आपले कोण होते? कोणीच नव्हते, पण ते आपले होते. समजला? याले बक्षीस देतो एक रजिस्टर. काय आडनाव तुझं? माईक.
योगेश पांडुरंग गायकवाड.
योगेश बाबूराव. शंभराची नोट दे त्याला. म्हणजे योगेश पांडुरंग गायकवाड. एक शंभर रुपये आणि एक पुस्तकही घे, रजिस्टरही घे. बस
टाळ्या.
बसा. तुले मालूम होतं की तुले कोण सांगितलं रे? का रे कॉपी केली का तुया? तुले कल्पना होती का? हा, असे तुम्ही बोलले म्हणजे मग मी तुम्हाला बक्षीस देतो. हे गाणं कोणतं आहे सांग रे. हे गाणं कोणतं आहे?
मुलांनी बोला मुलांनी.
तुम्ही बोला. बोलत नाही. अरे बोला ना रे, हे गाणं कोणतं आहे? तुम्ही बोला ना इकडचे. बोल ये इकडे.
ये
आपल्याला बोलणारे लेकरं आवडतात, मुर्दाळ आवडत नाहीत न बोलणारे. हे भाऊ का बरोबर आहे?
हॅलो.
तू बोल फक्त,
झुमक्यावाली पोरं.
बोल.
म्हण तू.
झुमका वाली
पोरं आय नदी तडीले चालणे, आय झुमक्यावाली पोरं आय नदी तडीले चालणे.
बस झालं, जमलं. किती हुशार आहेत एवढ्या कमी वयात, केवढा मोठा अभ्यास आहे तो. धन्य आहे.
याले खाऊ दे, शंभर रुपये याले दे. आपल्या काय बापाचे जातात. गायकवाड परिवारानं मले दिले बाबू, मी तुम्हाला देतो. महाराज लोकांना किती जमा कराव? ज्या ज्या महाराज लोकांना जास्त नोटा जमा केल्या ते जेलमध्ये आहेत, बायाच्या लफड्यात. दिवसा अगरबत्ती, रात्री जबरदस्ती. लक्षात आहे, मला अडुसष्ट वर्ष झाले, मी जेलमध्ये नाही, कारण लफडेबाज नाही ना. मी फुले शाहू आंबेडकराच्या पुस्तकं वाचले, ते जीवनात वाचले, जे शिकले ते जीवनात मोठे झाले. तू कोण्या क्लासमध्ये आहेस?
माईकच्या जवळ बोल.
दहावी.
तुला काय व्हायचं आहे?
हा बोल.
काय ठरवलं? जसं आता पोलीसवाले दादा आले नागरे, आपल्या पारद पोलीस स्टेशनची मंडळी आली, खाकी कपडे पाहता बरोबर दारू आल्याची दारू उतरली. त्याचा पोलीस झालं की मायबापाचं नाव उज्ज्वल होते, मिलिटरीवाले झाले की मायबापाचं नाव उज्ज्वल होते. तुले काय व्हायचं आहे?
बोल बोल. काय नाही.
तू दहावीत आहेस, काय ठरवलं तू पुढे काय व्हायचं आहे तुला? काहीच नाही. त्यानं ठरवलंच नाही मला कुठं जायचं आहे. मग जाऊ दे, पुस्तक वाच आणि एक लेटर बुकही घे. दिलं काय?
नाही.
घे. तुले थांब थांब, तुले पैसे देतो न या पोराले दे तू शंभर रुपये. कोणाले आणली आहे त्यानं कमी कंडिशन वाल्याले मदत करा. हे बाबासाहेब आंबेडकराची शिकवण आहे. दे त्याले तू
दे त्याला टाळ्या.
आणि बसा. तुझा
तुझा जीव प्रिय तुझ जैसा तसा इतरास नाही का.
होय, इथं दाखवू नको अ पोरा, दाखवू नको, तुझ्याकडे ठेवून दे.
तुझा जीव प्रिय तुझ जैसा तसा इतरास नाही का.
गरीबाच्या योजना खाऊ देत नाहीत बरं गरीबाले. गरीबाच्या योजनेत तोंड घालतात काही काही लोक.
तुझा जीव प्रिय तुझ जैसा तसा इतरास नाही का. तुझा जीव प्रिय तुझ जैसा.
हॅलो,
तुला माडी हवी राहण्या, तुला माडी हवी राहण्या, हवे मिष्टान्न हवे मिष्टान्न तुझ खाण्या, वस्त्र नीट नीटके तुझशी, वस्त्र नीट नीटके तुझशी, तसे इतरास नाही का तुझा जीव प्रिय तुझ जैसा, तसा इतरास नाही का तुझा जीव प्रिय तुझ जैसा, तसा इतरास नाही का. तुझे मूल गोड म्हणून या, तुझे मूल गोड म्हणून या शिकावीसी, तुझे मूल गोड म्हणून या शिकावीसी, शिकावीसी अग्राणी तू, तुझे मूल दूर लोटुनिया, तुझे मूल दूर लोटुनिया.
हॅलो हॅलो हॅलो.